नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आमचे आईवडील आमची जबाबदारी या नावाने आज माणगाव ग्रामपंचायतच्या विशेष ग्रामसभेमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही योजना सुरू करणारे देशातील माणगाव ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत असणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज माणगाव ग्रामपंचायतने गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक आगळी वेगळी नाविन्यपूर्ण योजनेची घोषणा केली. या योजनेमध्ये गावातील 65 वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना ते हयात असेपर्यंत त्यांना ब्लड प्रेशर व शुगरची औषधे प्रति महिना माणगाव ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला माणगाव ग्रामपंचायत कार्यालयामधून मोफत देण्यात येणार आहे. या योजनेचा खर्च ग्रामनिधीमधून करण्यात येणार असून या योजनेमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय 65 वर्षांपेक्षा जास्त आहे, ज्यांना मुले नाहीत, फक्त मुलगी आहे आणि तीही लग्न होऊन सासरी गेली आहे, ज्यांना शेती नाही, ज्यांना उत्पन्नाचे काहीही साधन नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे करून सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना तिथून पुढे त्यांना लागणारी ब्लड प्रेशर व शुगरची सर्व औषधे माणगाव ग्रामपंचायत पुरवणार असा आजच्या विशेष गावसभेमध्ये ठराव करून या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली. जवळपास या योजनेमध्ये आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या सर्वेनुसार 100 ते 125 ज्येष्ठ नागरिक पात्र असतील. अशी लोकोपयोगी नाविन्यपूर्ण योजना सुरू करणारी माणगाव ग्रामपंचायत ही देशातील पहिली ग्रामपंचायत असणार आहे. यापूर्वीही माणगाव ग्रामपंचायतीने मयत अनुदान, कन्यारत्न योजना, माहेरची साडी योजना, लेक लाडकी माझ्या गावची या सर्व योजना यशस्वीरित्या चालू ठेवल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ही नवीन योजना नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी योजना जाहीर करताना व्यक्त केला. यावेळी विस्तार अधिकारी NR Ramanna उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नेते माजी सरपंच अनिल पाटील दादा, IY Mulla, Vidya Umesh Jog, ग्रामपंचायत सदस्य अख्तर हुसेन भालदार, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंह उपाध्ये, नितीन कांबळे, वसुधा दत्तात्रय बन्ने, संध्याराणी पोपट जाधव, संघमित्रा मधुकर माणगावकर, गीतांजली संजय उपाध्ये, स्वप्नीला अविनाश माने, रमिजा शकील जमादार, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील मन्ने, ग्रामपंचायत अधिकारी KM Babar, तलाठी SM Shinde यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, आरोग्य सेवक, CRP, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायतीने BP sugar ह्याच्यावरती जो उपक्रम राबवला आहे, 60 ते 70 वर्षा वयाच्या गोरगरिबांना त्याचा लाभ चांगला झाला आहे आणि ह्याबद्दल ग्रामपंचायतीचा आम्ही आभारी आहे.
ग्रामपंचायत ही हे काढल्या, स्कीम काढल्या, ही चांगली गोष्ट आहे. ह्याबद्दल आम्हालाही समाधान आहे आणि ह्याचा फायदा सर्व लोकांनाही फायदेशीर होणार आहे.